नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी भव्य राम मंदिराच्या उद्घाटनाच्या आधीपासून दक्षिण भारताचे दौरे करीत आहेत. खास दक्षिणेसारखे धोतर घालून त्यांनी अनेक मंदिरात दर्शन घेतले. ते दर्शन दूरदर्शन शिवाय इतरही अनेक वाहिन्यांनी ठसठशीतपणे आपल्याला दाखवले. 400 पारच्या नाऱ्याला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी दक्षिणेचे दार उघडणे मोदी साहेबांसाठी अत्यावश्यक आहे. केरळ आणि तामिळनाडू या दोन राज्यात भाजपला आपले पाय रोवता आले नाही ही भाजपची खंत आहे. कर्नाटकात मोठे यश, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात उपस्थिती अशी भाजपची स्थिती आहे. आता मात्र जिथे आहे तिथे जागा वाढवायची आहे आणि जिथे जागा नाही तिथे निर्माण करायची आहे. या कार्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून पंतप्रधान दर चौथ्या दिवशी दक्षिणेकडे कूच करत असतात. दक्षिण भारतात तसेही सर्वसामान्य मतदार कमीच आहे. उत्तर भारताप्रमाणे दक्षिण भारतात थोडे तरी जागा मिळाव्या असे नरेंद्रजींना वाटणे स्वाभाविकच आहे. पण परिस्थिती अशी आहे की कर्नाटकातील 28 पैकी 26 जागा कायम ठेवणे कठीण आहे. त्यात किमान 10-15 जागा कमी होऊ शकतात. आंध्र आणि तेलंगणा इथे तरी आपला डाळ शिजेल काय याची चाचपणी पंतप्रधान करीत आहेत. पंतप्रधान संपूर्ण देशाचा असतो, त्यामुळे त्यांची उपस्थिती तामिळनाडूतही असलीच पाहिजे. आजही मोदी साहेब केरळात होते. rahul gandhi चे नाव घेत न घेत त्यांनी अमेठी आणि रायबरेलीचा उल्लेख करून rahul gandhi यांना चांगलेच टोले लगावले. जसे ताटात भाजी असते आणि भाजीशिवाय ताट सजत नाही, तसेच पंतप्रधानांच्या भाषणात congress असतेच असा एकूण प्रकार सध्या सुरू आहे. आता एवढे मोठे प्रयत्न करून पंतप्रधानांना 400 जागा मिळवायच्या असतील तर दक्षिणेतील आपल्या जागा चांगल्याच वाढवाव्या लागतील. rahul gandhi अस्खलित इंग्रजीत बोलतात तर पंतप्रधान शुद्ध हिंदीत बोलतात. ज्या केरळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा मोठ्या प्रमाणावर भरतात त्या केरळात अजून कमळ का फुलले नाही आणि ते आपण आता फुलवूच फुलवू अशा निर्धाराने आपला अमूल्य वेळ मोदी साहेब केरळला देत आहेत. तामिळ आणि मल्याळम या दोन भाषा बोलणारे भाजपकडे वळले तर भारतीय जनता पक्ष खराखुरा अखिल भारतीय पक्ष होऊ शकतो. आपले पंतप्रधान ज्या निर्धाराने घसा फोडून फोडून दक्षिण भारतात दक्षिणा मागतायत ती त्याची मनीषा दक्षिण भारताने पूर्ण करावी आणि पंतप्रधानांच्या अखिल भारतीयत्वाचे गुणगान करावे एवढीच आमची अपेक्षा आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.